तज्ञ, मी त्यांचा रिझ्यूम ज्यावेळेस ऐकत होतो त्यावेळेस मुंबईतला त्यांचा प्रवास, ज्या मुंबईमध्ये माझ्या कार्याची सुरुवात झाली, जे जे सारखे हॉस्पिटल वगैरे आणि त्यातली त्यात कार्डिओलॉजिस्ट वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या दुर्मिळ आहेत. परंतु हे सगळं यशवंतराजे भोसले यांनी इथं कॅथलॅब आणून सगळं जमवलं म्हणून मनपूर्वक शुभेच्छा. सुरुवातीला सोपं नसतं कॅथलॅब आणणं, चालवणं, कार्डिओलॉजिस्ट वगैरे या सगळ्या गोष्टी फार अवघड असतात. आजच्या हृदयापासून हृदयापर्यंतच्या संवादाच्या सुंदरशा कार्यक्रमाचं नियोजन करत खरं तर मला सुरुवातीला असं वाटलं की मी कुठल्या शेतामध्ये, मी पहिल्याच वेळेस आलो केशवराज मंगल कार्यालयामध्ये आणि गाडी इकडे टाकली. बऱ्याच वेळ गाडी गेल्यानंतर मी शिवाजी भाऊंना म्हटलं की भाऊ रस्ता चुकत तर नाही ना? त्यांनी सांगितलं की तुमचा रस्ता आतापर्यंत कधी चुकला नाही, आता कसा चुकेल? मी म्हटलं नाही, मी कच्च्या रस्त्याचं बोलतोय. आणि पुन्हा मनात प्रश्न हा पडला की एवढ्या कच्च्या रस्त्यामध्ये पुढे गेल्यानंतर माजलगावकर खरंच इथं आले असतील का? पण लक्षात आलं की गर्दी तिकडे असली तरी माजलगावची सगळी दर्दी लोक मात्र इथं आहेत. मला खूप आनंद वाटला. अगदी ठळक चेहऱ्यांकडे नजर टाकत असताना वडीलधारी माणसं, मला शिकवलेले शिक्षक समोर दिसली, मला खूप आनंद वाटला. उचकून मोबाईल काढला आणि सरांना फोन केला की मी इथं आहे पण तुमचा विद्यार्थी म्हणून. त्यांची नजर माझ्यावरती पडली, मला शिकवणारे एक शिक्षक. खाली ज्यावेळेस श्रोत्यामध्ये उपस्थित असतात ना, त्यांच्या शिक्षकी पेशाचं आणि त्यांनी शिकवल्याचं आणि त्यांच्या विद्यार्थी आणि गुरु या नात्याचं खरंच चीज झालेलं असतं, ते एक परमोच्च क्षण असतो दोघांसाठी. आणि आज अशा सुंदरशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे, त्यांना जिल्हा शल्य चिकित्सकच म्हणतो मी, चिंता करू नका. डॉक्टर यशवंतजी राजे भोसले म्हणजे एका प्राध्यापकाच्या मुलांनी वादळामध्ये दिवा लावा त्या पद्धतीने माजलगाव सारख्या शहरामध्ये एक सुंदर असं कॉलेज उभा करून दाखवावं आणि ताकदीनं चालवून दाखवावं. मी त्यांच्यासाठी मी खूप टाळ्या वाजवल्या पाहिजेत की या माणसाने इथं चांगलं विश्व उभा केलं. डॉक्टर मुकुंदजी बजाज, डॉक्टर अमित दुल्लरवार ज्यांच्या प्रेरणेने आजपर्यंत महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत, खरं म्हणजे मला दिल्लीला जाताना पत्रकारांनी सांगितलं होतं की दिल्लीत मराठी माणसाचं जमत नाही, एक तर ती माणसं टिकत नाहीत, कारण आमच्या मराठी मातीला तो लागलेला शाप आहे. मी म्हटलं टिकूनही दाखवतो आणि जिंकूनही दाखवतो, कारण मराठी तिथपर्यंत पोहोचतात आणि झेंडा लावतात पण.
प्रभाकरजी शेटे आता मला मगाशी सारखा फोन करत होते, कधी येत आहे तुम्ही, कधी येत आहे. रोटरीचा कार्यक्रम याच भागात कुठेतरी ठेवला होता सगळ्यांनी, आणि त्यावेळेस आठवलं होतं का नाही तुम्हाला, मी म्हटलं होतं मी पुन्हा येईन म्हणून, मी परत आलोय. त्यामुळं मी आलो, लवकर आलो कार्यक्रमासाठी. ज्यांच्यामुळं मी छत्रपती शिवराय शिकलो, जगलो, आमचा श्वास अंतिम छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात आणण्यासाठी असेल, असे माझे मार्गदर्शक आयुष मंत्रालयाचे ए आयचे म्हणजे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुषचे सदस्य मेंबर डॉक्टर शिवरत्न शेटे, संपादक पत्रकार संजयजी मालानी, माझे जुने सहकारी मित्र सुनीलजी शिंदे, रोटरियन मित्र श्री नाईकजी, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजीभाऊ रांजवण, बंडूजी खांडेकर, आमचे सहकारी मित्र रमेश जाडसकर, नारायणरावजी डक, सन्माननीय सर्वजण. मुळामध्ये इतका चांगला कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर किती वेळ बोलावायचंही मला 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 कळलं नाही. सूत्रसंचालकांनी सांगितलं नाही की थोडक्यात आटपा वगैरे, म्हणजे मी किती वेळ बोलावं ह्याचंही तुम्ही सांगायला पाहिजे होतं, कारण ते पण ठीक आहे, हरकत नाही. मी आज थोडक्यात घेतो. त्याचं कारण आहे की वक्तृत्वाला कर्तृत्वाची जोड असायला पाहिजे आणि मला वाटतं की माजलगावकरांमध्ये ती ठसठसून भरलेली, यामध्ये दुशंका नाही, कसलीच शंका नाही. मी इकडे येण्याच्या पूर्वी माझे मित्र सुरेंद्रजी रेदासनी यांनी खूप बऱ्याच वर्षाच्या नंतर आमचा योग आला आज. मी मूळ मुद्द्यावर येणारच आहे, आपल्या हृदयापर्यंत येणार आहे, परंतु ज्यावेळेस त्यांनी सगळे या शहरातले धनाढ्य असलेले कुबेर म्हणजे सर्व व्यापारी मंडळी त्यांनी मला बोलवलं आज. आमचा बऱ्याच दिवसापासूनचा एक संवाद करायचा होता आणि कदाचित तो दिवस आजच असेल की आमचा हृदयपूर्वक एकमेकाशी संवाद तिथं झाला आणि नंतर आम्ही एकत्र एकत्रित आलो. आणि मग त्यावेळेस सगळेजण आपापला परिचय करत होते, काही त्यातले अनोळखी चेहरे होते. मी माझ्यापासून सुरुवात केली माझ्या परिचयाची, परंतु त्यावेळेस मात्र मी आवर्जून सांगितलं, मी ओमप्रकाश शेटे, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख, पण पदावर किती मोठा असला तर माजलगावकरचा भूमिपुत्र म्हणून आयुष्याच्या शेवटपर्यंत तसाच राहील. त्यांना खूप आनंद वाटला. हे सगळं बोलत असताना मी त्यांच्याकडून त्यांना सांगितलं की दुष्काळाची दाहकता एवढी प्रचंड आहे की सामाजिक दायित्व म्हणून सर्व व्यापारी आणि आपल्याला एकत्रित काम करण्याची भविष्य आपल्याकडे वाट बघतंय. भविष्यातल्या ज्या दयनीय परिस्थिती निर्माण होणार आहेत पाण्याच्या, जी भीषणता होणार आहे, त्या संदर्भातली आमची चांगली प्रदीर्घ चर्चा झाली. मुळामध्ये मी मूळ विषयाला जातो.
खरं म्हणजे इथून प्रस जो माझा प्रवास आहे, ज्यावेळेस दिल्लीला गेलो त्यावेळेस मी माझ्यावरती एक ब्लॉग लिहिला होता, डी टू डी, दिल से दिल. दिंद्रुडपासून दिल्लीपर्यंतचा हा प्रवास सहज झाला नाही. मी जेव्हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख झालो ना, तर मला चांगलं आठवतं, मी सुरुवातीच्या काळामध्ये बसलो होतो माझ्या कार्यालयामध्ये. वेळ सायंकाळची साडेआठची होती आणि एक फाईलचा गट्टा माझ्या हातात पडला. त्या गट्ट्यावरती नजर टाकल्याच्या नंतर त्याची ग्रॅव्हिटी माझ्या लक्षात आली. त्यावरती शेखर गायकवाड नावाचे तत्कालीन जिल्हाधिकारी सहकारी आयुक्त म्हणून होते, मला वाटते परवा ते निवृत्त झाले. अतिशय प्रशासकीय यंत्रणेतला खूप चांगला माणूस, संवेदनशील माणूस. त्यांनी एक पत्र लिहिलं होतं. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम योजना ज्यावेळेस दोन हजार बारा पासून सुरू झाली, नेमकं सरकार बदललं आणि मधल्या काळामध्ये एक वर्ष गॅप झाल्याच्या नंतर निधी अभावी बहात्तर बालकांच्या कंजनिटल हार्ट डिफेक्टच्या सर्जरी पेंडिंग आहे. आणि मग मला आश्चर्य म्हणून मी पाहत गेलो आणि धक्कादायक काही गोष्टी अशा आल्या की त्यामधले दोन बालकं एवढे क्रिटिकल झाले होते की त्यांची स्टेज लास्ट होती. मग ती फाईल बघितली, माननीय मुख्यमंत्र्यांनी जनता दरबारामध्ये त्याच्यावरती शेरा टाकला होता की याच्यावर तात्काळ कार्यवाही करा. मला चांगलं आठवत आहे, ती फाईल घेऊन सुरुवातीच्या काळामध्ये ऍक्सेस किती होता माहीत नाही, प्रयोग म्हणून महाराष्ट्रातल्या नामांकित असलेल्या उद्योजक असलेल्या हॉस्पिटलच्या दारी मी गेलो, ज्यांचा पेडियाट्रिक सेटअप आहे, ज्यांच्याकडे वेस्टी क्लोजर असू द्यात, पीडीए असू द्यात, इव्हन हार्ट ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन होण्याची क्षमता असणारी माणसं त्यांच्या दारात गेल्याच्या नंतर आलेले अनुभव मात्र वाईट होते की मी म्हटले बहात्तर सर्जरी पेंडिंग आहेत, दोन क्रिटिकल आहेत यामधले, आणि या सर्जरी आपल्याला मोफत करायच्या. मी एक प्रयोग करून बघितला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो, पण म्हटलं इन्फ्लुएन्स वापरून कशा पद्धतीने काम करावा. आणि कंजनिटल हार्ट डिफेक्टच्या बद्दलही मलाही फार कमी माहिती होती. त्या बहात्तर सर्जरी योगायोगाने नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि डॉक्टर डी वाय पाटील त्यांचे चिरंजीव विजय पाटील यांनी सगळ्या सर्जरी स्वीकारल्या. आणि त्या बहात्तर सर्जरी केल्याच्या नंतर कमीत कमी दहा हजार पेडियाट्रिकच्या सर्जरी आम्ही एका वर्षामध्ये करून दाखवल्या. ही साधी गोष्ट नाही. आमच्या लक्षात आलं की लहान बालकांचे, त्यातली त्यात गरीब बालकांचे हृदय जर बंद पडत असतील तर भारत कसा महासत्ता होणार आहे. पहिलं आम्ही मिशन, त्यानंतर आम्ही फोर्टिस हॉस्पिटलला लॉन्च केलं आशा द किरण. दुसरं आम्ही एस आर सी सी मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधले पहिला सेटअप पेडियाट्रिकचा एकदम सगळ्यात चांगला सेटअप हाजी अली दर्ग्याच्या समोर, तुम्ही कधी जाऊन पहा.
जो नारायण हृदयालय यांनी तो सेटअप केलाय, त्या ठिकाणी आम्ही रक्षा the camp नावाचं मिशन लॉन्च केलं. त्यानंतर मिशन मुस्कान, तीन मिशन लॉन्च केले. गंमत सांगू का, या मिशनला नाव देणारा मीच होतो. वेगवेगळे नाव द्यायचे, त्या माध्यमातून मुंबईतले टॉप मोस्ट लोक एकत्र करायचे. मला एक गोष्ट चांगली आठवते की बीएसई सेन्सेक्सला आजपर्यंत इतिहासामध्ये असा कुठला कार्यक्रम झाला नाही, पण ज्यावेळेस मुख्यमंत्री सहायता निधीला पैसे कमी पडले त्यावेळेस मी तिथं गेलो, विवेक वगैरे आहे, आणखी बऱ्याच जणांना घेऊन गेलो. एका दिवसामध्ये करोडो रुपयाचे चेक भीक मागून आणले, फक्त सामान्य माणसाला जगवण्यासाठी आणले. त्यामुळे सातत्याने सांगत असतो की माझ्याकडे पैसा किती ह्याच्यापेक्षा मला महाराष्ट्रातले दोन माणसं ज्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यांनी मला चान्स दिला, आमच्याकडे संपत्ती किती ह्याच्यापेक्षा सामान्य माणसाच्या आशीर्वादाची संपत्ती कुबेराच्या संपत्तीपेक्षा मोठी हे खात्रीने सांगू शकतो. कारण त्यावेळेस आम्हाला अठराशे कोटी रुपयाचं काम करता आलं. एस आर सी सी हॉस्पिटलमध्ये बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं युनिट सध्या आम्ही सचिन तेंडुलकरांना त्यावेळेस चॅरिटी मागितली, दहा कोटी रुपये त्यांनी त्या बोन मॅरो ट्रान्सप्लांटच्या युनिटला दिले. की मुंबईत तुम्हाला सांगतो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, पेडॅट्रिकचं पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलंय. अनेक सी एस आर आम्ही दिले. मला ज्यावेळेस सुरुवातीला सीएमसी वेल्लोरचं ज्यावेळेस कोट आलं होतं बीएमटीचं सव्वीस लाख रुपये, इतकं कॉम्पिटिशन निर्माण केलं. कोकिलाबेन असू द्या, एच एन रिलायन्स असू द्या, जसलोक असू द्या, एस आर सी सी असू द्या, आज पाच ते दहा लाख रुपयामध्ये जी बीएमटी सर्जरी होती, शपथ सांगतो मी पूर्ण ताकद लावली त्याच्यामध्ये सामान्य माणसं वाचवण्यासाठी. त्याचं कारण आहे ते बीएमटीचं पहिलं जे कोटेशन आलं होतं ना, या या फुलेनगर मधून आलं होतं. विद्युलता मारुती जाधव नावाची एक कन्या होती आमची. आणि तुम्हाला सांगू, जसलोक हॉस्पिटलमध्ये टोटल फ्रीमध्ये आम्ही ते सगळं शंभर टक्के केलं. आज एवढे आशीर्वाद माझ्या लोकांचे माझ्या पाठीशी आहेत. म्हणून मी हृदयापासून हृदयापर्यंत संवाद त्याची परिभाषा सांगायची झाली ना, मी ज्यावेळेस कक्षात बसलो ना, आजही आताही आता जीवनदायी भवनला बसलोय, पहिलं बसलो सातवा माळा मंत्रालयाच्या, आता जीवनदायी भवन, खूप नाव चांगलं आहे. लोकांच्या आशामध्ये जीवनाचा आनंद निर्माण करण्याचं एखादं नाव जर आपल्या वास्तूला लागत असेल तर सारखं पुण्य कुठलं असावं. आणि त्यातले त्यात आमची हिंदू धर्म संस्कृती, ज्या ज्या वेळेस पुरातन काळामध्ये योद्धा बाहेर जातो, समजा लढायला जात असेल, ज्यावेळेस दर्शन घेतो, शुभ कामासाठी आमचे चांगले जे कोणी बाहेर चांगल्या कामासाठी जात असतील, ज्यावेळेस वरिष्ठांच्या पाया पडतील त्या त्यावेळेस आयुष्मान भव हे मालिकेत ऐकलेला जो जो त्यांचा आशीर्वाद होता, सुदैवानं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची ड्रीम प्रोजेक्ट महत्वाकांक्षी प्रकल्प आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लागलं. मी किती भाग्यवान आहे. म्हणून माझं कर्तव्य आहे लोकांचा प्राण वाचवणं, सातत्याने लोकांच्या संपर्कात राहणं. मी खरं सांगू, हृदयापासून हृदयापर्यंतचा संवाद हा माजलगावकरांच्या भाषेत सांगायचं झालं ना, मी ज्या वेळेस ऑफिसमध्ये बसतो त्या खुर्चीत कॅबिनच्या आतमध्ये जरी असलो, दारामध्ये रमेश आडसकर सारखा ठोक आवाज देणारा आणि सामान्य असलेली माणसं पण जोरात आवाज दिला की त्यांना सांगायचो की हा माजलगावचा आवाज आहे, तो हृदयापासून हृदयापर्यंतच येतो. त्याला मी लगेच सांगितलं होतं शिपायाला की जोरात आवाज आला की समजायचं तो बीडचा आवाज आहे, त्याला डायरेक्ट आणायचं, काम करायचं आणि सोडून द्यायचं. ही माणसं आपली आहेत. आयुष्यात किती जरी मोठं झालो तरी एक गोष्ट मात्र मी कधी विसरणार नाही, ते माजलगावकरांचं प्रेम, अतिशय मनातून प्रेम. माझी कुठलीही वरिष्ठ अशी लाईन ठेवलेली नाही, ओपन ऍक्सेस फॉर एव्हर. माझी रुग्णसेवा या आयुष्याच्या शेवटपर्यंत राहणार आहे. ती पक्षीय चौकटीमध्ये आणि कुणाच्या ह्याच्यामध्ये माझा हिशोब कुणीच करू नये, हिशोब करावा फक्त त्यांनीच. आणि मी कधीही काउंट करत नाही, काउंट करायचा नसतो, कारण सामान्य माणसाचं काम करत असताना काही हिशोब काउंट करायचे नसतात. त्यामुळं हा छोट्या छोट्या गोष्टीचा करोडो रुपयाचा प्रवास लोकांचा सहज केला, सहज स्मूथली. कुठला माणूस उद्या ह्या भागातला त्याला आठवण येते आपली. हे माझं मोठेपण नाही, ही विश्वासार्हता आहे. आणि विश्वासार्हता कमी कमवण्यासाठी नाणं खणखणीत असलं पाहिजे, नाणं खणखणीत असलं पाहिजे, सोपं नाही. तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, इतक्या पदावर गेल्याच्या नंतर आजही सांगतो, कालही सांगत होतो, उद्याही सांगेल की ज्या ज्या वेळेस कार्यालयामध्ये जात असताना आज पण मी टीका लावून आलो चंदनाचा, चंदनाचा टीका. मी एक मुख्यमंत्री कार्यालयात लागल्याच्या नंतर दोन तीन महिन्यांनी माझी अशी पद्धत सुरू झाली. टीका लागल्याच्या नंतर मला शांतता राखण्यासाठी किंवा जास्त चिडचिड करू नये याच्यामुळे बायकोने टीका लावला होता आणि सांगितलं शांततेत घ्या, दररोज तुम्ही हायपर होत आहे. माझ्या बंधूंनी एक दिवशी सांगितलं की बाबा तू बीपी वगैरे शूट होईल, ज्या पद्धतीने तू रिॲक्ट होतोस लोक भेटल्यावर किंवा सिस्टम साथ देत नाही, तुला शांततेत प्रशासनाकडूनच काम करून घ्यावं लागेल. आणि चुकार काम चुकार प्रकाशन असेल, प्रशासन त्यांच्याकडून काम करायचं स्किल जर असेल तर तोच खरा प्रशासक असं म्हणता येईल. आणि मग मी त्यावेळेस टीका लावल्याच्या नंतर माझ्या बायकोने मला त्यावेळेस हात धरून सांगितलं होतं, टीका चंदनाचा लावते, शांत राहा, पण बेमानीचा पैसा मात्र घरात आणू नका. मी आजही आजही त्या काचाच्या समोर टीका लावल्याच्या नंतर एकटा जातो, कधी माझी नजर झुकली नाही, कारण मी चुकीचं काम कधीही केलं नाही. त्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही, परंतु मला बरंच काही बोलायचं, पण मला आज ऐकायचं श्रोता म्हणून हृदयाच्या संदर्भामध्ये. मी या शहरातले अनेक उदाहरणं देऊ शकतो. मी या जिल्ह्यातले या जिल्ह्यातले कोरडेवाडीचा एक तरुण आहे. मी तुम्हाला एक छोटासा एक शेवटचा किस्सा सांगतो की तुम्हालाही त्याची ग्रॅव्हिटी येईल आणि तुमचा ऍक्सेस ओपन असेल की अशा पद्धतीचा कोणी पेशंट आला तर कमीत कमी आपल्याकडे हक्काचा माणूस आहे. मी सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये असा मी माझ्या फार्म हाऊसवर होतो शेतामध्ये, रविवारचा दिवस होता.
अचानक देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला. आम्ही बरेच जण होतो तिथं. माझी ओपीडी चालू असते इथं, उद्या पण ओपीडी असते माझी, दर शनिवार रविवारी माझी ओपीडी, मल्टी स्पेशालिटी डॉक्टर. मी डॉक्टर नाही पण डॉक्टरांचा डॉक्टर आहे, मला डिलीट मिळालेली. त्यामुळं त्या फोन आल्याच्या नंतर मला वाटलं आता इतक्या रविवारी फोन आला, काय कुठे आहे? मी म्हटलं गावाकडे साहेब, ॲज युजल मी गावाकडे असतो रविवारी. तर म्हटले न्यायाधीश न्याय मागायला आले. मला लक्षात आलं नाही. म्हटलं साहेब काय म्हणताय? म्हटले मी खंडपीठाच्या डिजिटल प्रक्रियेच्या एका इमारतीचं लोकार्पण करायला इथं संभाजीनगरच्या खंडपीठात आलोय आणि लोकार्पण सोहळा आहे. इथं सगळे न्यायाधीश होऊन माझ्या समोर आले, शब्द देताना जरा विचार करू लागले. मी म्हटलं सर काय आहे? नाही, एक हार्ट ट्रान्सप्लांटची केस आहे आणि कोरडे नावाचा एक शिपाई आहे जिल्हा कनिष्ठ न्यायालयामध्ये, त्याच्या मुलाचा हार्ट फेल्युअर आहे, कार्डिओमायोपॅथी आहे. आणि मला लक्षात आलं चार दिवसापूर्वी आला होता तो, पण मला ॲश्युअर्ड वाटलं नाही. म्हटलं साहेब बिंदास शब्द देऊन टाका, आपण शंभर टक्के काम करू. आणि ज्यावेळेस सांगितलं त्याच्यानंतर चार दिवसांनी तो आला. मी त्या मुलाला पाहिलं आणि त्यांना सांगितलं की विधी व न्याय विभागामार्फत तुमची फाईल मूव्ह करा. त्यांना अग्रिम दिला सात आठ लाख रुपये. आणि त्याच वेळेस मी त्याला सांगितलं होतं ज्या ट्रस्टच्या बरोबर, म्हणजे टाटा ट्रस्ट, मी त्याच्यावरती एम्प्लॉय होतो कधी काळी, आणि जगामध्ये एकमेव माणूस आहे रतन टाटा, जो पैशानी समृद्ध काय माहिती का, दरवर्षी शंभर कोटी रुपयाची वैद्यकीय चॅरिटी करून मी कधी स्वतःचं नाव नाही येऊ देणार आहे, एकमेव देशभक्त रतन टाटा आहे. काही माणसं पडद्याच्या मागून फार मोठं काम करतात, परंतु ह्या सद्ग्रस्तांनी तिथं जो फॉर्म भरला होता तो एका किराणा दुकानाचा नोकर म्हणून असा भरला होता. त्याला वाटलं की नोकरदार हा फॉर्म टाकल्याच्या नंतर ती मदत करणार नाही आणि मग ती मदत रिजेक्ट झाली. तिथल्या ज्या आमच्या महिला कर्मचारी असतात त्यांनी एक लँडलाईनला फोन केला त्या किराणा विभागात, म्हणले हे विजय कोरडे कोणी नावाची व्यक्ती तुमच्याकडे किराणा दुकानावरती कामगार म्हणत का? ते म्हटले विजय कोरडे मी पंचवीस वर्ष झाले या दुकानावर काम करतोय. म्हटले विजय कोरडे काल बी नव्हता आज बी नाही म्हटले. त्यांनी ती केस रिजेक्ट केली. ज्यावेळेस मी टाटा ट्रस्टला फोन केला, म्हटले ते माणूस फ्रॉड आहे. म्हटलं काय झालं? हा म्हटले त्याचे त्यांनी सरळ सांगितलं की मी कामगार आहे आणि तो तो कुठेतरी नोकरदार आहे. मी म्हटलं तो कनिष्ठ ह्याच्यामध्ये नोकरदार आहे, एक शिपाई आहे. नाही ना म्हटले ते हे खोटं बोलला तो. म्हटलं खोटं बोलला असेल परंतु त्याचं इंटेन्शन मात्र खोटं नव्हतं. स्वतःच्या मुलाला वाचवण्याची त्याची प्रामाणिक धडपड होती. एक जर बाप अयशस्वी झाला तर तो स्वतःला माफ करू शकणार नाही. ताबडतोब बारा लाख रुपये त्यांनी पाठवून दिलं आणि पाच ते सहा महिन्यामध्ये ग्रीन कॉरिडॉर करत त्या मुलाला आम्ही हट लावलं. तो सातत्याने ज्या ज्या वेळेस मी येतो त्या त्या वेळेस मला गुलाबाचं फूल देऊन जातो. तगडा कट्टा आता कॉलेजला असलेला तो मुलगा आहे. मला सांगा, या बीड जिल्ह्यामध्ये हृदय असलेली माणसं आणि हृदय नसलेली माणसं माझ्याशी कनेक्टेड आहेत. ज्या माणसाचं हृदय फेल्युअर होतं त्या माणसाला देखील हृदय देण्याची दानत परमेश्वराने दिली आहे. सुदैवाने आज आयुष्यमान भारतचा प्रमुख म्हणून मी आपल्याकडे आलोय. एक नम्र विनंती करतो, ज्या ज्या कार्यक्रमात जाईल त्या त्या ठिकाणी कालची आयुष्यमान आणि आजची आयुष्यमान खूप फरक आहे.
साडेबारा कोटी जनतेचा आम्ही विमा उतरवलाय. परवा दिवशी हे सगळं टेंडर फायनल झालंय आणि पाच लाख रुपयापर्यंत प्रत्येकाला कव्हरेज मिळणार आहे. वीस टक्के लोक जे I T पे करतात शुभ्र शितापती, हे पण आम्ही इन्क्लूड केले. पंधरा दिवसामध्ये ते सिस्टममध्ये अपग्रेड होतील, त्यांचाही विमा उतरला जाणार आहे. त्यामुळं स्वतः अवेअर व्हा, स्वतःच्या मोबाईलमध्ये log in I D Ayushman app download करा आणि त्यावरती स्वतःच आपण ई केवायसी करून आपलं आपलं आयुष्यमानचं कार्ड आपण जनरेट करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला नाही कळालं तर सीएससी सेंटरला जा, त्यांना मोफत देण्याचे आमचे आदेश आहेत. या पुढच्या याच्या टप्प्यामध्ये मी या शहरामध्ये इथला भूमिपुत्र म्हणून प्रत्येक ठिकाणी सीएससी सेंटर उपलब्ध करून देणार आहे, एक ड्राईव्ह घेणार आहे. म्हणजे डॉक्टर यशवंतराजे भोसले यांच्याकडे कार्ड घेऊन गेलं रे गेलं की मोफत उपचार मिळालेच मिळाले समजायचं, असं समजायचं म्हणून. आणि एक गंगा स्वतःहून दारात आली या शहरामध्ये, स्वतःहून ते आले, त्यांना ताबडतोब एम्पॅनल केलं. कॅथलॅब सोपी गोष्ट नाही, बीडला कोणीतरी टाकली, परंतु ती मेंटेन करणं फार कठीण आहे. त्यामुळं आपल्या माणसावर आपलीच विश्वासार्हता दाखवली पाहिजे. त्यांनी कार्डिओलॉजिस्ट आणले, सगळ्या गोष्टी हायर कॅथलॅब आणली. त्यामुळे आपल्या माणसाचं कौतुक आपण नाही तर करायचं काय करायचं. ते म्हणले का दिल्लीत हे ते सकाळी पाचचं फ्लाईट पकडलं आलो, मला काहीच वाटत नाही. माझा प्रवास हाच माझा श्वास आहे. सातत्याने प्रवास करत आयुष्यभर विद्यार्थी राहणं, तीच विद्यार्थी दशा कायमपर्यंत ठेवणं आणि नवीन नवीन आत्मसात करणं, आपली उंची वाढवणं. उंची वाढवत असताना नजर मात्र आकाशाकडे असली तरी पाय मात्र माजलगावच्या भूमीतच असतील, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराज, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.